जय महाराष्ट्र भावांनो, जय उड्या. तर तुम्हाला ओळखतच असणार तुमचा कुणाल गुदले. तर सांगायचं फक्त एवढं आहे की आपण एक टार्गेट ठेवलंय. टार्गेट असं आहे की आपण 10,000 मध्ये टोटल आपल्याला चार धाम उत्तराखंडचं करायचं आहे. तर बघूया टार्गेट कंप्लीट होतंय का. आता इथून जायचं हरिद्वारला, हरिद्वारपासून पूर्ण ट्रेकिंग करायचं आहे आपण. ट्रेकिंग हे हिचहायकिंग. तर जरा सायकल थोडा प्रॉब्लेम आलाय, म्हणजे आपले पाय थोडे दुखायला लागले, म्हणून सायकलिंग जरा महिनाभर मी डॉक्टरपाशी गेलेलो दवाखान्यात, ती मी काय तुम्हाला जाऊ शकत नाही. त्यांनी सांगितलं जरा महिनाभर सायकलिंग बंद ठेवा. हर हर महादेव, जय श्रीराम. कमेंट करायला काय विसरू नका. ओम नमः शिवाय. जय महाराष्ट्र भावांनो, तर स्वागत करतोय आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. का कार्य करतोय आज दिवसभर यांच्या जीवावर आहे, दिवसभर यांच्या तिघांच्या जीवावर आहे. तर किती आहे तुम्ही?
खर्च तुझा आहे.
हा बरोबर, पैसेही देणार आहे ते चौघ. खर्च मीच करणार आहे, पण पैसेही देणार आहे ते. बरोबर ना भावांना?
Okay
okay okay, done done. Camera बोलायला बोलायला नाही. तर भावान जाऊया फिलहाल. तर हो का, मंदिरचं तुम्हाला व्ह्यू दाखवतो पहिल्यांदा. आपण किती वर्षानंतर या ठिकाणी आलोय?
एका वर्षानंतर.
14 महिन्यानंतर.
एक वर्ष.
<laughs> आम्ही दोघं रे संकट आलेलो त्या टायमाला.
हाय.
आलो माघारी.
आलो माघारी न्याला प्रसाद. तर एकच सांगणार आहे, आज बघूया, आज संध्याकाळी तिकीट असली तर आज संध्याकाळ बसायचं, उद्या तिकीट असली उद्या उद्या जायचं. काही कळणं झालंय मला. भावांनो, आपण गेट नंबर पहिल्या ह्याच्यात सध्या तर आलो इथं.
कारण विषय काय आहे माहिती आहे का? कालचा विषय झालाय ते कुठला तर न्यूझीलंडचा एक आपल्या इथं गडाव गेला.
तर भावानं फायनली टोटल एका वर्षानंतर इथं आलोय. मागच्या टायमाला ज्या टायमाला आलेलो त्या टायमाला आपण काय विचार केला, 22 जानेवारी 2024ला इथं आपण होतो मागच्या टायमाला. आणि आज तारीख किती आहे? एप्रिल चालू आहे. आता इथून निघायचं केदारनाथला. तुम्ही फक्त एवढा आहे की तुम्हाला टोटल 14 महिन्यानंतर डबल आलो. ज्या टायमाला 22 जानेवारीला ओपनिंग झाले त्या टायमाला पण आलेलो आणि आता डबल त्याच रावामध्ये आणि तोच दोस्त डबल, हाच दोस्त. आणि ही भाई आपला एक कराडकर MH 50 ना, हे अजून आपले एक काम करतोय. मला म्हणलेला एक मेंबर देतो, अजून देतोय देव बघा. आणि हे हे गाव कुठलं? बनपुरी मधनं कोण व्हिडिओ बघत असला तर ह्यांच्यासाठी दोन चांगलं कमेंट करा.
कराडवाले.
हा, MH 50 कर.
फॉलो करा मला.
फॉलो करा, फॉलो करा म्हणल्यानंतर ह्याच्या आयडीचं नाव आहे Sk rider 04, त्याला फॉलो करा.
हा बरोबर भावांनो, भावाला वाढवा.
दिल से सपोर्ट करो.
फायनली सांगायचं म्हणजे आपल्याला केदारनाथमध्ये कधी पोहोचायचं आहे की आपलं 30 मेला आपल्याला सोनप्रयाग, आपलं 30 एप्रिलला सोनप्रयाग वरनं आपल्याला ट्रेकिंग करायचं आहे आणि 1 मेला आपण केदारनाथच्या वर मंदिरमध्ये आपण तिथं प्रवेश करणार आहे. तर झालं, उद्याची तिकीट आहे आयोध्या टू हरिद्वार. उद्याची इथनं तिकीट आपली आहे ट्रॅव्हल्सची.
रोज उद्या उद्या करतोय तू.
एन्जॉय करायचा. काय झालं?
रोज उद्या उद्या करतोय तू.
<laughs>
3 दिवस झाले.
मला येऊनच किती दिवस झाले तिथं?
झालं की 2.
हा, मग काय म्हणलेलं मी, गुरुवारी शुक्रवारी. तर खरंच भावानं आयोध्या धाम म्हणजे सांगायचं फक्त एवढं आहे की ज्या टायमाला इथं 22 तारखेला आलेलो त्या टायमाला पण एन्जॉय केला.
एन्जॉय.
ते अडकले, ह्यांना जाऊन देऊ नका मोरात.
आपण तर आहे ना मोर.
<laughs> ए तिकडे काय काम आहे?
कोण रे तुम्ही?
काय काम आहे इकडे? काय काम आहे तुमचं अयोध्याला? त्यांच्याच दुकानात थांबलोय त्यांना.
दुकान बंद करून आलोय आज मला.
आज गुरुवारी सुट्टी असते भाऊ दुकानाची.
नाही त्याची पण शिल्पीनं नाही काढत व्हिडिओ.
नाही पण सांगा तेवढ्या ज्या टायमाला मागच्या टायमाला आलेलो त्या टायमाला मोबाईल आत घेऊन गेलेलो, त्या टायमाला पण तुम्हाला पिक्चर फोटो काढून दावलेलं मंदिरातलं. पण आता काय मोबाईल आत जाऊ घेऊन शकत नाही, कारण का आम्ही आहे 5 जण. पाय त्याच्या पाय लोचा वेळ आपण एकटा असतो तर मोबाईल आत न्यायलाच असता काय ना काय तर जुगाड करून. मागच्या टायमाला जुगाड केलेलं तसं. आपली नेपाळ राईड ही ती पण सक्सेसफुली झाली. प्रयागराज महाकुंभ मेळा ही एकदम ओके आपलं. 2024 मध्ये पण केदारनाथ ही झालं. आता
काय
एन्जॉय म्हणून कायम जर त्या वर्षी केदारनाथ.
मी पण जाणार आहे ह्याच्यावर, पण फोर व्हीलर न, स्विफ्ट न.
अबे ओ ते म्हण नाही बे, अपने बाप के पैसे से उडते. <laughs> तर let's go guys. इंस्टाग्रामवर 50K follower झाल्याबद्दल पण तुम्हा सर्वांनी धन्यवाद भावांनो. एन्जॉय म्हणून लाईफ एक प्रकारची. आणि सध्या तर किती वाजले तर तुम्हाला दाखवतो फिलहाल. हां, 10:38. तर टोटल एक अर्ध्या एक तासात व्हिडिओ काढून होईल. तिथून परत आपण मित्राच्या घरी थांबलोय ट्रॅव्हलिंग इथं, तिथं जायचं आणि तिथनं जे आपली उद्याची तिकीट आहे बॅग ही पॅक करूया आपण. आपल्या जे ट्रॅव्हलिंग सामान कॅम्पिंगचं लागते ते अजून आपल्याला पॅकिंग करायचं आहे. आणि तिथून निघून मोरं महाराष्ट्रामध्ये टोटल मी पोचणार की अजून एक महिन्यानंतर, म्हणजे जुलैमध्ये मी महाराष्ट्रामध्ये येणार आहे. तर कोण बघत असेल व्हिडिओ तर महाराष्ट्रामधून भेटू तुम्हाला लवकरच.
फायनली आपण आत पोहोचलोय आता. आणि इथं आत पोहोचल्यानंतर इथं आपल्याला मोबाईल यात समजा काउंटरवर जमा करायला होते ते. पण घामाने एवढा आपण भिजलोय नाही काय सांगू वाटत नाही. ते मोहर आपली गँग आहे तिघ जण एवढं जवळ येते ना खरं. आणि फिलहाल
बुट काढायची चालली ती फिलहाल.
फोटोशूट चालू आहे तिथं. फोटो काढून काय इकडे जायचं आहे.
बुट चोरते ती.
आणि काय तुम्हाला मी पहिल्यांदा पण म्हणतो, सबस्क्राईब बिस्क्राईब काय करू नका आपल्याला, फक्त शेअर करा. एक तुमचा शेअर एक लय जरुरी आहे. आणि अयोध्यातला युट्यूबर आहे.
काय दाखवतो?
तर फायनली भावांनो आपला अयोध्यातल्या म्हणजे आपलं श्रीराम जन्मभूमीत आपण पोहोचलेलो आहे. काही दिवसानंतर इथूनच आपली आता एंट्री होणार, पण आता फिलहाल आपल्याला तिकडे जायला लागते. तर ज्या ज्या टायमा आपली 22 जानेवारी 2024 ला आपण इथं आलेलो, त्या टायमाची भीड आणि आताच्या भीड मध्ये लय फरक आहे. फिलहाल सध्या तर इथं भारी लाईफ चालू आहे, तुम्ही बघू शकता या. आणि गरमी तुम्ही बघू शकता, गरमी एवढी वाढल्या तर खूप एन्जॉय माझ्या लाईफ मध्ये.
पाय भाजायला लागले.
आता दोस्त म्हणायला लागला तर पाय भाजायला लागले, हे आपले दोस्त आहे ते.
पायाचं कातडी पाय भाजायला लागले.
तर चला जाऊया फिरायला आता इकडून. तर आता मोबाईल इथं आपल्याला काउंटर मध्ये एक जमा करायला लागणार आहे इथं.
फोटो काढून येतो लॉकर मध्ये.
आणि त्या ह्याच्यात सांगायचं म्हटल्यानंतर लॉकर काय कुठे जमा करायला,
लॉकर
चला लाईफ एन्जॉय चालू आहे, एन्जॉय करून घ्या. फायनली भावानं आपलं दर्शन एक नंबर झालंय अयोध्यात. आता ऐकून जायचं आहे मोर. ए हाजीर बोलू नका. महाराष्ट्रामध्ये काय झालंय माहित आहे ना, तसा व्हिडिओ व्हायरल करे.
MS 70.
MS 10 Sanglikar आहे, कळलं का? हा सांगलीकर आहे, सांगलीकर,
सातारीचा
MH 50 Karad.
चांगला काढ.
सांगलीकर आहे इथं, सांगली कराडकर आहे.
कराडकर, सांगली वर्सेस कराडकर.
पण तिघांनी पण उचलून फेकेन, तिघांनी
सातारकर आहे, सातारकर,
ए कमेंट करा.
पण उचलून, तिघांनी पण उचलून फेकेन.
सातारकर,
कराड म्हणलं थांबला, कराड म्हणजे जी बघताय ना
सातारकर.
व्हिडिओ बनवा त्याच्यावर, रील बनवा त्याच्यावर.
त्याने कमेंट करा, लाल पाठवा.
कुणाच किती येते?
हा
सातारकर.
हा
एक कमेंट होऊन जाऊ द्या.
सांगलीकर, सांगलीकर, जाऊया आपण.
आणि कराड करायची कमेंट करा, कमेंट करा.
सांगली पण कुणापेक्षा कमी नाही, सांगली पण कुणापेक्षा कमी नाही. यांना जाऊया. सांगली MH 10. अरे मी आवाज तुमचा बंद करणार तेवढा. कसा करायचा? हॅलो गाय, हे प्रभू. भावानो, हे काहीच कडे बनले नव्हतं तेव्हा, आता समजा नवीन बनलंय.
नाही, असा विषय सांगितलं विषय ती बघ माग हे काकाला
आहे गाठलीच का?
हे खातात म्हणजे पुढचं काय सुचत नाही.
म्हणलं ना तुला आज जाऊन देत नाही तर आपल्याला माहित आहे रे भावा.
थोडं आज जाऊन देते ती जा दाखवलं हेच ना.
इथनं कुठं चल, मला व्हिडिओ बनवायचा.
बरं सांग बरं मला तू. चल.
तर निघालोय भावानं सध्या तर हनुमान गडीला. आणि इथं आयफोन 13 गावलाय आपला आयफोन 14 गावला इथे एक पडलेला.
म्हणजे
तर ज्याचा आहे त्यांना मला कमेंट करा, मी त्यांना देतो. फोनचा मालक.
आता ती काय लागते किडनी.
तर आता तो फोन आपलाच झालाय.
बघ, असली गाडी यायची आणि जायचं बघ. स्वप्न हिंडाय केदारनाथला. टाक जुळीत मोबाईल.
थोडा का भावानं अशी मदती करत जावा. ह्याला मी दिलेला ठेवाय 4 रुपये, त्याने त्यात टाकले होते. आपला कॅशर आहे ग्रुपचा. तर तुम्हाला लस्सी खायची असेल तर तुम्ही बनारसमध्ये लस्सी खाया निवांत येऊ शकताय. पैसे तुमचं, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करणार तेवढं. माझा खर्च समजा तुम्ही उचलायचा. आपल्याला ऑगस्ट महिन्यात केदारनाथची ऑफर आल्या, फक्त आपण तिकीट काढायचे आहे आणि त्या तिकीटमध्ये जेवणा खाण्याचा बाकी समजा त्यांचं ते खर्च उचलणार, आपली फक्त तिकीट असणार. 2005. भावानं प्रसादी घेऊया आता इथं. आपला गौरवभाई प्रसाद घेतोय.
आए भैया, माला ले लीजिए, माला प्रसाद 20 रुपये.
किडनी.
आणि प्रसादी समजा या गौरवभाईने एकट्यानेच प्रसाद घेतलाय. आता भया म्हणायचा आहे, कारण का कॅश रात ती जायचं आपलं.
आता उघड बोल.
भया भया नमस्कार, लक्ष असू द्या जरा समजा.
हा, का माझं बनणार आहे.
तर फायनली जाऊया भावानं. आणि ह्याच्यात ह्या राईड मध्ये कसं आहे का नाही, ज्या टायमाला आपण पहिल्यांदा अयोध्याला आलेलो त्या टायमाला आम्ही दोघांनी इथे एक व्हिडिओ बनवलेला. कुठे बनवलेला आपण व्हिडिओ? तुम्हाला ती स्टॉप पण दावतो कुठे व्हिडिओ बनवलेला. आणि त्या स्टॉपवर गेल्यानंतर ज्या टायमाला आपण इथं बघू शकताय वर. तर चला let's go. आज मी एका वर्षानंतर आपण परत आलोय त्याच ठिकाणी, त्याच ह्याच्यावर. तीच मन्नत काय मागायला नाही यंदा.
यायचंय ना तुला?
ह्याला जोडून न्यायचा आहे, ह्याला जोडून न्यायचा आहे. तर अथर्वाला जोडून न्यायचा आहे का? भावानं सांगायचं फक्त एवढं आहे की जय श्रीराम की जय, जय मल्हार. तुमच्या भावानं तुमच्या समजाच्या सपोर्ट पाहिजे तर आज हा मुकाम आपण हासिल केलाय. आणि फायनली सध्या तर जाऊया मोर. एक नंबर एन्जॉय बिन्जॉय समजा आपला झालाय. एंट्री बघू शकताय तुम्ही. मंदिर बंद असणार. अरे मंदिर बंद असेल ना आता? हा?
आपले बाबा दाखवा राव. मराठी माणसं.
कुठं आहे?
गोरा होते.
हे आपलं मराठी माणूस आहे भावांनो. म्हणजे कसं आहे, तिथलं तिथलं काम येऊन करायचं ते खरं महाराष्ट्रामध्ये इथं काम येऊन करायचं. आणि इथं भाव आपला 10 ते 15 वर्ष, म्हणजे किती वर्ष झाले? 10 ते 15 वर्ष, म्हणजे यांचं म्हणजे 10 वर्ष झाले इथंच आहे दुकानदार, यांचं स्वतःची दुकानदारी आहे. त्यातून बाई दुकानदारी म्हटल्यानंतर काय असते काय नाही.
जय जय श्रीराम.
तर आता आपण ब्लॉग जरा चालू ठेवूया. इथं लॉक कर. चालूच असेल.
पकड बाबा. आपलं नाही का?
ए, बंद कर. भावांनो, फायनली आपले दर्शन हे एक नंबर झाले. आता इथून कुठं जायचं काय माहित नाही.
इथून जाऊ आपण गुप्तार घाटला किंवा कुठं तर फिराय, एन्जॉय करू. जे पण काय आहे ते तुमच्या सपोर्ट पाहिजे एवढ्यावर आपण आलोय. तुम्ही जर सपोर्ट केला नसता तर आपण एवढ्यावर आलोच नसतो. मेहनत माझी, प्रेम तुमचं असं झालंय आता ह्याच्यात. खरं जाऊन खूप एन्जॉय केला राव आयुष्यात. काय नाही असं नाही आपलं 12 शिव टेम्पल फोर धाम समजा कंप्लीट करून आता डबल निघालोय आपण केदारनाथला. उद्या आपली तिकीट आहे इथून हरिद्वारची. हरिद्वारमध्ये 1-2 दिवस थांबून तिथून ऋषिकेश, ऋषिकेशवरून सोनप्रयाग आणि सोनप्रयागवरून 1 मेला आपण बाबाच्या डोलीसोबत जायचं वर केदारनाथला.
मी जाऊ का मग? मी
तुला पोरगी पटल्यावर म्हणून तू मदत करतोय.
पोरगी भेटेल ना भेटेल, पोरीसाठी काय करायचं मदत? आई बापासाठी मदत करायची.
कसे आहे?
अरे घाल द्यायला.
ए काय, थांब थांब, ए सत्कार थांब.
कर कर माझा तुझे.
भावानं लय मजा यायला लागल्या खरंच खूप.
त्याला हार.
हो, आज काय चालू आहे काय माझ्या जागराणी चालू आहे.
लग्न चालू आहे.
कुणाचं हे लग्न चालू आहे का? ए, आम्हाला बोलवा भावांनो.
जेवायला
तर let's go, चला मग. ए इथे एक रील बनवायची आहे बरं का दोघात. भावांना दर्शन हे आपले एक नंबर झालं दोन्ही पण मंदिराचं. सकाळी आम्ही 4 वाजता येणार होतो पण जरा प्रॉब्लेम झाला, मोबाईल चार्जिंग नव्हतं.
तुझ्या लग्नाला पोरगी चांगली भेटावी. इथं यावी पोरगी म्हणून तुझ्यासाठी चाललंय. नाही तर लग्नासाठी करतोय ना.
भारी झालं खूप, खरंच वाटलं. ए भाऊ, आपण इथं काय तर खाल्लेलं मागच्या टायमाला आलेलं, त्या टायमाला इथं काय तर ज्यूस ना काय तर पेलेलं वाटे वाजून दोन दोन माणूस भेटलेले. आता तरी देवा मला पाहून नाही दे, नाही नाही नाही. जाऊया. काय फायनली जाऊया मोर. काय आयुष्यात काय सगळं एवढं पण हे नाही आणि लाईफ जे पण चाललंय ते एक नंबर भारी चाललंय आपल्या सध्या तर.
या ना आम्ही.
माझा
<laughs>
गौरव शेठ पकडा, गौरव शेठ.
हा?
गौरव शेठ.
भावानं सध्या तरी इथं तेलही टाकू आता आणि इथून जाऊ गुप्तार घाटवर.
तुमच्या दिवसभर काम असतं काय?
बघू शकता, असं लोकेशन आहे इथलं, उत्तर प्रदेश मधलं, अयोध्यातलं.
मेरा बेटा है कि ओका समझा नहीं पावा।
किती सांगितलं?
कलिया होते तुमका गरियाबो करत यहाँ बकचोदी करते लोट रहा।
100 ते 100. चालते किती
हिम्मत ना है ना, चाहे कितना लोट रहा है। पहले हो का खुदाई।
आणि इथून उद्या निघायचं केदारनाथला, हरिद्वार, आपलं अयोध्यावरून हरिद्वारला आपली ट्रॅव्हल्स म्हणजे तिकीट बुक करायचे आज आणि पोचायचं हरिद्वारमध्ये फिलहाल तर.
काय झालाय? 2 लिटर प्यायला आहे.
कशात गाडीत होय?
थांब थांब, गाडी थांबू, गाडी थांबू, गाडी थांबू.
बघ की 2 तीन आहे.
आता झाली.
डीजल नहीं,
पेट्रोल पेट्रोल भैया.
डीजल बताओ.
नाही, पेट्रोल द्यायला. पेट्रोल नाही ना? हा, पेट्रोल 195.
झालं एकदम ओके.
तू नाही तर तू.
नोट झाली.
बोल आता, आता बोल. तर हे काय, फायनली आयोध्या राईड कंप्लीट.